एकीकडे मध्य प्रदेश आणि राजस्थानात 11 मुलांचा कफ सिरप घेऊन मृत्यू झालाय, तर दुसरीकडे नागपुरात विविध रुग्णालयांमध्ये 9 मुलांचा मृत्यू झालाय. मृत्यूचं कारण समजत नाहीये, कारण लक्षणं तर दिसत आहेत मेंदू ज्वराची, पण जेव्हा तपासणी केली तेव्हा मेंदू ज्वर नाही आहे असं निदान झालेलं आहे. त्यामुळे तज्ज्ञ सुद्धा चक्रावून गेलेले आहेत. खरं तर या सगळ्या प्रकारामुळे नागपूरच्या आरोग्य यंत्रणेमध्ये घबराट पसरलेली आहे. NIVची टीम येऊन गेली, त्यांनी सॅम्पल्स तपासले, आता त्यांचा अहवाल येणं अपेक्षित आहे. पण त्यापूर्वीच अशाच स्वरूपाचे किंवा मृत्यू झालेल्या मुलांसारखीच लक्षणं असलेले आणखीन रुग्ण रुग्णालयात दाखल होऊ लागल्यानं घबराट पसरली आहे. नेमकं काय घडतंय नागपुरात आपण पाहूयात.
मध्य भारतात मेंदूज्वराचा धोका वाढलाय का असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. कारण नागपूर जिल्ह्यातील विविध रुग्णालयात अल्पावधीत मेंदूज्वर अर्थात ॲक्यूट एन्सेफलायटिस सिंड्रोमचे 20 रुग्ण आढळलेत. त्यापैकी 9 मुलांच्या मृत्यूच्या कारणाचं गूढ कायम आहे. मृत्यू पावलेल्या लोकांमध्ये 4 महाराष्ट्रातील तर 5 मध्य प्रदेशमधील आहेत. पुण्याच्या राष्ट्रीय विषाणू प्रयोगशाळेत अर्थात NIVच्या एका टीमनं नागपुरात जात पाहणी केली आहे. त्यांचा अहवाल अजून येणं बाकी आहे. अशा स्थितीत अजून 14 रुग्णांची भर पडल्यानं आरोग्य विभागात खळबळ माजली आहे. मात्र हे रुग्ण धोक्याबाहेर असल्याचा दावा आरोग्य विभागानं केलाय. असं असलं तरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयानं रुग्णांना भेटू देण्यास नकार दिलाय.
या 20मध्ये 9 डेथ्स ह्या झाल्या आहे आणि त्या 9 डेथ्स झाल्यानंतर जे एक अलर्ट जारी केला आपलं मेट्रोपॉलिटन सर्वेलन्स युनिटनी आणि त्यानुसार दिल्ली आणि म्हणजे NIVची टीम आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी यांची टीम सतत आमच्या VC होत आहे आणि त्यांची टीमसुद्धा दिनांक 21 ते 25 या काळात नागपुरात होती. त्यांनी GMC, AIIMS या ठिकाणीसुद्धा भेटी दिल्या आणि सगळे डाटा कलेक्शन आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि पेशंटची हिस्ट्रीसुद्धा बघितली आणि काही सॅम्पलसुद्धा कलेक्ट केले.
वह लगभग 28 तारीख से मेडिकल हॉस्पिटल में एडमिट है। उसका डॉक्टर ने किडनी फेल बता दिया है सर। इससे पहले हम लोग 25 तारीख से न्यू हेल्थ सिटी हॉस्पिटल में एडमिट थे, छिंदवाड़ा से आए हुए थे सर। वहाँ पे भी सर सेम यही बताया गया, किडनी पे किडनी काम नहीं करने की वजह से सर उसके मस्तिष्क में सूजन आ गया है। उसकी वजह से बच्ची सर होश में नहीं है सर, अभी फिलहाल वेंटिलेटर पर है सर।
मेरे यहाँ बच्चे का धानी नाम है, धानी डेरिया, उम्र है 18 महीने और अभी वेंटिलेटर में है और स्थिति आउट ऑफ डेंजर, मतलब ये है कि कोई गारंटी ना डॉक्टर ले पा रहे हैं ना कोई जवाब दे पा रहे हैं ढंग से, क्योंकि इलाज तो वो अपने स्तर में सही कर रहे हैं, जो भी है जो प्रॉब्लम है उनको वो प्रॉब्लम के हिसाब से इलाज कर रहे हैं, पर सुधार 1% नहीं आ रहा। दिन पे दिन उनकी स्थिति बिगड़ते जा रही है।
आज या कल क्या होगा हमको भी नहीं पता. बुखार तो कल था, बाकी अभी फिलहाल बुखार नहीं है, पर यूरिन ना के हिसाब में हो रही, मात्र 5 ml, 3 ml, 2 ml इस टाइप से आ रही है. और डॉक्टर जो बताए हैं कि किडनी मतलब बिल्कुल काम नहीं कर रही है, साथ में मस्तिष्क में उसका ब्रेन में सूजन आ गई है, इसकी वजह से वो ना आँख खोल पा रही है ना कुछ हिल डुल पा रही है.
नीलेश सूर्यवंशी है, मेरा बच्चे का नाम मयंक सूर्यवंशी है. मैं 32 साल का हूँ, मेरा बेटा 3.5 साल का है. मयंक सूर्यवंशी 3.5 साल का है. मैं MP Chhindwara जिले का रहने वाला हूँ. परासिया ब्लॉक है मेरा. परासिया ब्लॉक में मैंने मोडोंगरी से हूँ. मैंने ठाकुर डॉक्टर के यहाँ पे इलाज करवाया था. फीवर आया था मेरे बच्चे को, उनने फीवर का इलाज किया, उसमें पैरासीटामोल एंटीबायोटिक दवा दी, उसके अलावा उसमें ठीक नहीं हुआ. फिर दोबारा मैं बच्चे को ले गया ठाकुर डॉक्टर के पास, फिर उसने उल्टी चालू कर दिया. उल्टी चालू करने के बाद वो एकदम गंभीर स्थिति पे आया. फिर मैं ठाकुर डॉक्टर के पास ले गया. ठाकुर डॉक्टर ने उससे बताया कि इसको किडनी में इन्फेक्शन हो गया है, इसलिए इसकी टॉयलेट रुक गई है. टॉयलेट भी रुक गई थी मेरे बच्चे की, इसलिए बोले आप इसको नागपुर ले जाइए. हमने बोला इसका इलाज और कहीं नहीं हो सकता क्या? तो वो बोले नहीं, इसका इलाज और कहीं नहीं हो सकता, नागपुर में ही हो सकता है.
अनेक रुग्णांना मेंदूज्वराची लक्षणं आहेत, पण रिपोर्ट्स मात्र निगेटिव्ह आलेत. उच्च वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्यात, पण नेमका आजार समजू शकलेला नाहीये. हा आजार जपानी एन्सेफेलायटिस किंवा चांदीपुरा व्हायरस नसल्याचं वैद्यकीय अहवाल सांगतोय.
जे आपण AES कॅटेगरीमध्ये म्हणतो, जॅपनीज एन्सेफेलायटिस, चांदीपुरा आणि इतरही व्हायरसेस, त्या सगळेच्या सगळे निगेटिव्ह आलेले आहे. त्याच्यामुळे अजूनही आम्हाला या निष्कर्षापर्यंत पोचलेलो नाही की एक्झॅक्ट याचं कारण काय आहे. हिस्टोपॅथॉलॉजिकल रिपोर्ट हे GMC नागपूरनी केलं होतं आणि त्याच्यामध्ये ॲक्यूट ट्युब्युलर इंजुरी असं एक डायग्नोसिस हिस्टोपॅथॉलॉजीमध्ये भेटलेलं आहे. परंतु ते डायग्नोसिस हे व्हायरलनी झालं असं मात्र त्यांनी कन्क्लुझिव्ह नाही काढलेलं आहे. त्याच्यामुळे अजूनपर्यंत डेथ्स कशामुळे आहे ते कदाचित ते ट्युब्युलर इंजुरी हे टॉक्सिन्सनी आहे किंवा एखादी केमिकल नी आहे, हे मात्र अजूनपर्यंत निष्कर्षावरती पोहोचलो नाही.
लक्षणं मेंदूज्वराची, मात्र अहवाल मेंदूज्वर नसल्याचं सांगतोय. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान मेंदूज्वराची नेमकी लक्षणं काय आहेत हेही जाणून घेऊयात. तीव्र डोकेदुखी, ताप, मान ताठ होणं, मळमळ आणि उलट्या, प्रकाशाची संवेदनशीलता, मानसिक गोंधळ किंवा गोंधळलेली स्थिती, झटके येणं. मेंदूज्वर हा घातक ठरू शकतो, त्यामुळे दीर्घकालीन शारीरिक आणि मानसिक समस्या उद्भवण्याची भीती असते. लसीकरण हा त्यावरचा एक प्रतिबंधात्मक उपाय आहे, ज्यामुळे मेंदूज्वराचा धोका कमी होतो. पण नागपुरात आढळलेल्या रुग्णांमध्ये मेंदूज्वराची लक्षणं आढळतात, पण तपासणीनंतर सगळे रिपोर्ट्स मात्र मेंदूज्वर नसल्याचं सांगतात. मग 9 जणांचा बळी घेणारा हा आजार कोणता हे NIVच्या अहवालामधून स्पष्ट होईल.
Sanjay Tiwari, NDTV Marathi, Nagpur.